नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत फक्त अर्धा कप सिरपचा वापर करून बनवलेल्या जादूच्या पाण्यामध्ये सहा महिने जुनी काळी कुट्ट अशी तांब्या पितळेची भांडी कशी साफ करायची ते. ही भांडी दिसायला अगदी काळी कुट्ट दिसत दिसतायत आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एकच ग्लासभर पाणी घ्यायचं किंवा एक ते दीड ग्लास घेऊ शकता. तर याचं प्रमाण जे आहे ते ढोबळमानाने घेतलं तरी चालेल. रिझल्ट जर तुम्हाला मिळत नसेल तर पुन्हा सामान थोडंसं किंवा साहित्य जे आहे ते ॲड करू शकता. कुठलं साहित्य पुन्हा ॲड करायचं ते सांगते. इथं दीड ग्लास पाणी घेतलं आहे मी आणि त्यामध्ये एक चमचाभर खायचा सोडा टाकायचा. एक्सपायर झालेला बेकिंग पावडर, एक्सपायर झालेला खायचा सोडा घरात जर पडलेला असेल तसंच एखादं पॅकेट तर ते पटकन उचलून घ्या आणि त्याचा वापर क्लिनिंगसाठी करा, म्हणजे पितांबरी वापरावी लागणार नाही. बरेच जण म्हणत होते की सिट्रिक ॲसिडची खूप कमाल आहे, त्यामुळेच भांडी स्वच्छ होत आहेत, पण तसं काही नाही आहे. अजून काही किचनमध्ये साहित्य असतं जे सिट्रिक ॲसिडच्या आणि पितांबरी व्यतिरिक्त आहे त्याचाच वापर करतोय. अर्धा कप आपण इथे विनेगर घेतलेला आहे, तर इथे बघू शकता विनेगर घेतलं आहे अर्धा कप आणि हे अर्धा कप विनेगर यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने थोडासा फेस तयार होतो, म्हणजेच रिॲक्शन होते जी आपण खायचा सोडा यामध्ये टाकला त्याची आणि सिट्रिक सॉरी विनेगरची, आणि त्यामध्ये आपण भांडी टाकून बघायची. तरीसुद्धा फायनली आपल्याला रिझल्ट हवा तेवढा मिळत नाही आहे, म्हणजे अगदी हलकीशी चमक भांड्यांवर आहे. तर हा जो काही तुम्हाला रिझल्ट मी दाखवते आहे तर ते का, कारण बरेच जणांच्या कमेंट अशा होत्या की साखर जी होती ती मी पितांबरीमध्ये वापरली होती आणि त्याची पेस्ट पण बनवली होती, तर ती पिवळ्या कलरची पेस्ट होती बघा, आणि त्यामध्ये मी चहाचं पातेलं दाखवलं होतं क्लीन करून, त्यामध्ये पेस्ट बनवून दाखवली होती आणि साखर दाखवलेली आहे थंबनेलवरती. तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की साखर टाकल्यामुळे काहीच फरक पडत नाही आहे, पण तसं नाही आहे. तर तुम्ही यामध्ये आता पुढे बघालच, यावरती पूर्णपणे अगदी चांगली नव्यासारखी सोन्यासारखी चमक येण्यासाठी काय काय साहित्य गरजेचं आहे ते बघूया, एक स्टेप बाय स्टेप बघूया. आता यामध्ये टाकलेली भांडी आहेत ना, तर ते पूर्ण पितळेची नाही आहेत, तर ते आहेत साईडला जो तांब्या दिसतोय तुम्हाला तो पण कास्याचा आहे आणि यामध्ये टाकलेले छोटे छोटे हे जे बुटले आहेत म्हणजेच उतरंड आहे, तर ती पण कास्याचीच आहे. तर ह्या दोनही गोष्टी साफ होतातच, कासे होता कास्याचं भांडं पण साफ होतं या पाण्यात. यामध्ये मी चमच्याभर मीठ मगाशी टाकलं होतं बघा, ते सांगायचं राहिलं, आणि त्यानंतर मी आता साखर टाकली. तर या सगळ्या गोष्टींची रिॲक्शन झाल्याशिवाय मला सांगा या पाण्याचा इफेक्ट आहे तो भांड्यांवर येत नाही. म्हणून तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवला की भांडं यामध्ये टाकलेलं आहे ऑलरेडी पण रिझल्ट येत नाही आहे. तर गरजेचं होतं साखर आणि मीठसुद्धा टाकणं, कारण यावरती येणारी जी चमक आहे ती या सगळ्यांची रिॲक्शन झाल्याशिवाय येत नाही आणि चक जी चमक आलेली असते ती भांड्यांवर सोन्यासारखी येते, अगदी नव्यासारखी. भांडी लगेच काळे पडत नाहीत किंवा आठ दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला भांड्याची चमक गेलेली दिसत नाही. पंधरा दिवस महिनाभर तरी जवळजवळ चांगली चमक दिसते. बघालच तुम्ही, तुम्ही ह्या पाण्याने भांडे धुवून बघा, ज्या भांड्यांवर पटकन चमक येते ना ती पटकन चमक गायबसुद्धा होते. आपल्याला तसा रिझल्ट नको आहे, हळूहळू चमक आली तरी चालेल, पण भांडं जे आहे ते साधारण पंधरा दिवस तरी तेवढंच नव्यासारखं चमकलं पाहिजे. भांडं यामध्ये टाकल्यानंतर मी पाच ते दहा मिनिट ठेवलं, त्यानंतर फायनली चमक नव्यासारखी आली. भांड्यामधून मी हे नंतर छोटे छोटे पार्ट आहेत उतरंडीचे तर ते काढून ठेवले साईडला. नंतर पंचपाळ पण स्वच्छ केलं, याला पण दहा मिनटं या पाण्यात ठेवलं. म्हणजे हात न लावता न घासता भांडी साफ होत आहेत, अजिबात मेहनत करावी लागत नाही. तर पितांबरी किंवा पेस्ट बनवली तर कमीत कमी ती या भांड्यावर चोळावी तरी लागते, तसं न करता या पाण्यात फक्त बुडवून घ्यायचे. तर हे जादूचं पाणी आहे, मस्त असं बनवलेलं आहे ना. सिट्रिक ॲसिड वापरलं यामध्ये आपण किंवा खूप जास्त महागडं साहित्य वापरले असं काहीच वापरलेलं नाही आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सिट्रिक ॲसिड असेल तरच भांडी साफ होतात, फक्त सिट्रिक ॲसिडची कमाल आहे, तसं काही नाही आहे. अजून दुसरे पण साहित्य किचनमध्ये असतात. तर मीठ साखरसुद्धा गरजेचं आहे, खायचा सोडा गरजेचा आहे आणि फूड फूडचं जे आपलं विनेगर होतं ते पण गरजेचं होतं. या सगळ्यांची रिॲक्शन जी असते तीसुद्धा भांड्यांवर खूप छान काम करते. एकदा हे लिक्विड तुम्ही पण या दसऱ्यामध्ये भांडी राहिली असतील देवाची साफ करायची किंवा तांब्या राहिला असेल माझ्यासारखा तर तो साफ करायला तुम्ही हे लिक्विड बनवा आणि त्या पाण्यामध्ये फक्त हा तांब्या असा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे धुवून घ्यायचा आहे. बघा याला पण पटकन चमक येणार नाही, कारण की जी चम चमक पटकन येते ना, पटकन तुम्ही जर खूप जास्त सिट्रिक ॲसिड वगैरे टाकून बाकीचं साहित्य ढोबळमानाने कमी जास्त टाकून जर ते पाणी बनवलं, तसे पण बरेच जण करतात, ती चमक पटकन येते पण आणि दोन दिवसात गायब होते पण. दोन दिवस पण नाही लागत, दुसऱ्याच दिवशी भांडी पूर्ण काळेकुट्ट पडलेले दिसतात. ते पण मी एकदा एक्सपेरिमेंट करून बघितलेलं होतं, पण ते काही वर्क झालं नाही, त्यामुळे तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत दाखवला पण नाही. कारण भांडी जेव्हा स्वच्छ केली त्याच्यानंतर दोन तासानंतर भांडी मला लगेच थोडीशी डल दिसली. तसं न करता मी तुमच्यासोबत वर्क करणारा जो काही माझा प्रयोग असेल तो शेअर करत असते, कारण की बघा या भांड्यांना चमक हळूहळू चालू होतीये, तर भांडं यामध्ये बुडवल्यानंतर लगेच काही भांड्यावर चमक दिसत नाही. हा तांब्या खूप जास्त डल होता, पण लगेचच तो फिरवला पाण्यामध्ये की थोडा चमकदार झालाय. याला मला पाच ते दहा मिनिटं आता फिरवावं लागेल असं पाण्यामध्ये, म्हणजे ही चमक पण छान राहते, भांड्यावर टिकून राहते आणि एकसारखी भांडी साफ होतात सगळीकडून. हे पाणी जादूचं जादूचंच आहे. तर बऱ्याच जणांचं पाणी जे असतं ते जास्त इफेक्टिव्ह होतं आणि भांड्यांवरची चमक देखील तेवढ्याच वेगाने गायब होते. तसं न करता या पद्धतीचं हे पाणी बनवा, म्हणजे सिट्रिक ॲसिड पण वापरायची गरज लागणार नाही, भांडं पण तेवढंच चमकदार महिनाभर राहील. तांब्या आणि पितळेची दोन्ही भांडी स्वच्छ केली. इथे मी पंचपाळ पण केलं आणि उतरण पण केली आणि पाच रुपयाचं नाणं भांड्यामध्ये ह्या पाण्याच्या तांब्यामध्ये टाकलेलं होतं, जे काळं कुट्टं झालं होतं ते पण केलं आणि तांब्याचा तांब्या पण झाला, गंगाळ पण झालं. सगळेच भांडे स्वच्छ नव्यासारखे आणि सोन्यासारखे चमकतायत.
आवडली असेल तुम्हाला ही ट्रिक तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघता येते कमेंटमध्ये कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, तुम्ही सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.